रत्नासारखी जतन केली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी
उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
मग ती आई रडते, आई रडते, ती आई रडते पदराला धरून, आई रडती पदराला धरून, माझी हरण चालली कळप सोडून, चिमणी माझी उडून गेली,
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली,
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली,
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
म्हणून आपल्या लेकीचं लग्न झालं ना बाबा, तर त्या लेकीला सगळीकडे तिचे माणसं दिसतात पण बाप नाही दिसत. कारण बाप लग्नातल्या एका वाशाला धरून कुठेतरी उभा असतो कोपऱ्यात कोपऱ्यात, आणि सगळेजण त्याला म्हणत असतात जेवण चांगलं झालं, लग्न चांगलं झालं, आणि तो एक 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 क्षण आठवून आपल्या लेकीसाठी रडत असतो मंडप धरून बाबा. म्हणून त्या बापाचा किती जीव असतो त्या लेकीवरती. आणि ते सांगायचंय काय की माझा बाप रडतो, की माझा बाप रडतो मंडप धरून, की माझा बाप रडतो मंडप धरून, माझं हृदय मधलं काळीज चाललं सोडून, माझं हृदय मधलं काळीज चाललं सोडून,
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली,
अहो चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
आता बाप झाला, आता भाव भाव एका घरात जर भाऊ बहिणी असतील ना तर त्या भावनांचं कधीच पटत नाही. रोज मारा मारा, रोज मारा मारा होणार. बहीण रोज मार खाणार भावाकडून, रोज रोज काही ना काही कारणावरून मार खाणार. पण ज्या वेळेस तिचं लग्न होतं ना तर दोन दिवस त्या भावाला अगोदर करमत नाही, माहितीये का? रोज भांडणं करणारी बहीण आता त्याला कायमची सासरी निघून चाललेली असते आणि आणि ती चिंता त्याच्या मनाला खाती. मग तो काय म्हणतो भाऊ तो भाऊ की माझा दाद्या रडतो, माझा दाद्या रडतो, की माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, की माझा दाद्या रडतो गळ्यात पडून. का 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 की माझी सोन्याची बाहुली मला चालली सोडून,
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली,
माझी सोन्याची बाहुली मला चालली सोडून, चिमणी माझी उडून गेली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
आणि शेवटचं कडवं आमच्या आमच्या मित्र लोकांनी फरमाईश केली, संतोष शेटणे यांनी. त्यांना असं वाटतंय की ते शेवटचं कडवं पोरांसाठीच तयार केलंय नाही का, परंतु तसं काय नाही काय नाही. बरं जरी असलं तरी आज तुमच्यासाठीच गातो ते शेवटचं कडवं. कडवं लक्ष असावं, कारण मुलांनी ह्या ह्या कडव्याचा वेगळा अर्थ घेतलाय की की सगळे मुलं म्हणतात नाही का की ज्याची होती, की ज्याची होती, की ज्याची होती त्याने चालली. अर्थ वेगळा घेतलाय की ज्या लोकांचं लव्ह मॅरेज असतं वगैरे काय असं, तर ती पोरगी सोडून जर गेली तर त्यांना वाटतंय काय की ज्याची होती त्याने चालली. पण तसं नाही, तसं नाही. आईबापांनी तिला लहानसं मोठं केलेलं असतं आणि वीस एकवीस वर्षाची पोरगी करून ती दुसऱ्याच्या हवाली करून द्यायची. ती तशी पण नाही करायची. तिला दोन तीन लाख रुपये लग्नाला खर्च करायचा, हुंडा द्यायचा, त्यात तिचा नवरा चांगला भेटला तर ठीक, नाही भेटला तर तिचे हाल. म्हणजे अशा पद्धतीने ती मुलगी ती दुसऱ्याच्या हवाली करायची. म्हणजे त्याचं काळीच काय होतंय की ज्याची होती त्याने गेली, की ज्याची होती त्यानेच नेली. आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली.
आ चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
अहो रत्न साधकी जतन केली, रत्न साधकी जतन केली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली,
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. की चिमणी.